नमस्कार सगळ्यांना.
आपण बटन बिटन त्याला काय आहे का नाही?
तर आज आम्ही आणले एअर फ्राय.
कुठं आहे ते?
हे बघा, फिलिप्स कंपनीचं आणलं आहे. आज काहीतरी बनवायचं, कारण आमचे साहेब अजिबात तेलकट काहीच खात नाहीत, त्याच्यामुळं डाएटवर असतात. डाएट त्यांचा भरपूर असतो, म्हणून आम्ही आज आळूवडी त्यात करून बघणार आहे. तुम्हाला पण दाखवते मी, तुम्ही पण बघा कशी होती ती आळूची वडी. कमी तेल पोटात जावं म्हणून ह्याच्यासाठी हे बघा आळूवडी अगदी क्रिस्पी झाली, छान मस्त झाली. आधी तेल नाही, काही नाही, काही नाही.
अजून एखादी रेसिपी.
असं आहे ही मशीन. व्हिडिओ बऱ्याच दिवस टाकला नाही मी मोठा, कारण का पुण्याला गेलते ना, माझा मुलगा आणि सून तिथं राहते. तर इथं पुण्याला आलोत बघा आम्ही समुद्रातले मासे खायला. तर पुण्यात भेटतात. तर हे बघा सगळ्या प्रकारचे मासे, सुरमई आणली, पॉपलेट आणि ही काय म्हणतात त्याला, ऑम का काय म्हणतात त्याला, तर तीसुद्धा मासा आम्ही आणला आहे. दिवाळीच्या खरेदीसाठीच मी गेले होते. तर असा माशांचा बेत केला आहे आम्ही. हे बघा मासे पण आम्ही ह्याच्यामध्येच केले. तर आम्ही गाडीत घेऊन आलो येताना पुण्याला ते, आणि अगदी छान झालेत बिगर तेलाचे मासे, पॉपलेट आणि सुरमई. आता आलो तर आलोच सगळेजण सीझन मॉलला. पोरी पण म्हणल्या की प्रिया ही सगळेच की जाऊन येऊ आपण, म्हणून मग आलो सीझन मॉलला हडपसरला. हे बघा इथं आलो आता आम्ही. असा सीझन मॉल खूप मोठा आहे, सर्व मिळतं तिथं, सर्वच, काही नाही असं नाही. मी आपलं सगळं थोडंसं शूटिंग घेऊन टाकली. तर असा सीझन मॉल आहे. हे बघा, मी पण तिथं उभा राहून फोटो.